ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लिंगनूर येथे बुध्दमुर्तीची प्रतिष्ठापना, बुध्दमुर्तीची गावातून भव्य मिरवणूक. लिंगनूर तालुका मिरज येथे बुध्दमूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. प्रसिद्ध उद्योगपती सी आर सांगलीकर यांनी मूर्ती दान दिली. पूज्य भंते गोविंदो मानदो बीड यांनी बुद्ध वंदना व विधी केली व सांगलीकर यांच्या हस्ते बुद्ध मूर्तीची स्थापना करण्यात आली.
सकाळी बुद्धमूर्तीची गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी शेर सांगलीकर हे वेगवेगळे उपक्रम करून समाजात अनेक उपक्रम राबवत असतात, त्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. सरपंच मारुती पाटील, उपसरपंच चंद्रकांत नाईक, सह्याद्री कन्स्ट्रक्शनचे मालक Chandrakant Nalawade, R R Patil, police Patil Pramod Inamdar, Shashikant Bansode, Balaso Bhandare, Siddharth Mane, Jitendra Kolap, Babasaheb Nadap व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन अभिराम फाउंडेशन, क्रांतीचक्र युवा मंच आणि बौद्ध समाज लिंगनूर यांनी केलं होतं. महानकार्य न्यूजसाठी परशुराम बनसोडे, लिंगनूर.